या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे. अतिशय सुंदर असा हा विवाह सोहळा पावन झालेल्या या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी घडवलेल्या या पावनभूमीमध्ये जे स्वराज्य तुम्हाला आम्हाला हवं होतं, असं स्वराज्य ज्या छत्रपती शिवरायांनी तुम्हाला आम्हाला दिलं, अशा छत्रपती शिवरायांच्या सुंदर पावनभूमीमध्ये ज्या कर्मवीर धर्मवीर संभाजीराजाने युवकांना जगावं कसं, धर्मासाठी लढावं कसं ही शिकवण दिली, आपल्या शौर्यातून तरुणांना एक संदेश दिला, अशा कर्मवीर धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन कृपा आशीर्वादाने, श्री गणेशाच्या कृपेने, कुलदैवतेच्या मा प्रसन्नतेने व बसवेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने हा विवाह सोहळा देशमुख कल्याणकर परिवार व देशमुख परिवारातील हा सुंदर विवाह सोहळा आजच्या या शुभदिनी चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी क्षितिजा, ज्या दिदीचं शिक्षण सुद्धा उच्च शिक्षण झालेलं आहे, बी टेक असं शिक्षण त्या दिदीचं झालेलं आहे. कैलासवासी शिवाजीराव दिनकरराव कल्याणकर देशमुख यांची सुकन्या श्री दिनकरराव किशनराव कल्याणकर यांची नात, राहणार लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड व चिरंजीव सूरज यांचं सुद्धा बी असं शिक्षण झालेलं आहे. श्री राजेश्वरराव भीमराव देशमुख यांचे कनिष्ठ चिरंजीव कैलासवासी भीमराव किशनराव देशमुख यांचे नातू, राहणार कवठा बुद्रुक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांचा सुंदर असा हा विवाह सोहळा या सुंदर अशा या लक्ष्मी गार्डन आणि मंगल कार्यालयामध्ये हा विवाह सोहळा ठरलेल्या मुहूर्ताप्रमाणे बारा वाजून पंचवीस मिनिटांनी हा विवाह सोहळा आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने संपन्न होणार आहे. आणि विवाह म्हटलं की नववधूवरांना एक अनुभवरूपी अक्षदा, आशीर्वाद रूपी अक्षदा नक्कीच मिळाल्या पाहिजेत. या हेतूने या दोन्ही परिवाराने आपल्याला सादर आमंत्रण दिलेलं होतं आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून आपण हळुवारपणे या ठिकाणी नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी या मंगल कार्यालयापर्यंत पोहोचलेले आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांचं शब्दसुमनाने या दोन्ही परिवाराच्या वतीने सर्वप्रथम स्वागत आहे. आणि आपल्या मनोरंजनासाठी कुठेतरी भक्तीचा गोडवा आपल्याला श्रवण करता यावा, कुठेतरी भावगीतांचे जे भाव आहेत ते भाव मनामध्ये रुजावेत, कुठेतरी मराठी चित्रपट गीतांची आठवण आपल्या मनामध्ये घर करून राहावी, हिंदी चित्रपट गीतामध्ये ज्यांनी संगीत दिलं अशा संगीतकारांचं, अशा गायकांची स्मरण आठवण सदैव आपल्या जीवनामध्ये उतरावी या अनुषंगाने या ठिकाणी सर्व सुंदर अशा कलावंतांना सादर आमंत्रित केलेला आहे.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध तबलावादक तथा गायक, संगीत विशारद आदरणीय संतोषजी देशमुख सर प्रस्तुत संत कृपा म्युझिकल ग्रुप नांदेड यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय सुंदर कलावंताच्या माध्यमातून या ठिकाणी भक्तिरसांचा, भावरसांचा आपण आनंद या ठिकाणी चाखणार आहोत. तर विनंती आहे, आपण सर्वजण आम्हा सर्व कलावंतांना भरभरून प्रतिसाद देता.